पर्यंत माझ्या वडिलांनी जशी सेवा केली, तुझा हा लेक शेवटच्या श्वासापर्यंत जुन्नरकरांची सेवा केल्याशिवाय राहणार नाही. या तालुक्याला पुढच्या दृष्टिकोनातून विजन देण्यासाठी दादांच्या मदतीने आम्ही पर्यटनाचा DPR तयार केलेला आहे. जवळपास 2 ते 2,500 कोटीची गुंतवणूक होणार आहे. दादांनी हिस्टॉरिकल सर्किट म्हणजे ऐतिहासिक सर्किट, ज्याच्यामध्ये शिवनेरी किल्ला आणि तिच्या सर्व गड किल्ले हे विकसित करतोय. दुसरं आहे आध्यात्मिक सर्किट, ज्याच्यामध्ये लेण्याद्री असेल, ओझर असेल, अनेक देवस्थान, गुप्त विठोबा, रंगदास स्वामी, रामदास स्वामी असे अनेक, कपर्दिकेश्वर, वडदचा खंडोबा असे सगळे त्याच्यामध्ये सहभाग घेतले. धामणखेलचा खंडोबा पण आहे. आदिवासी विभागातले देवस्थान घेतलेले आहेत. निसर्ग संपन्न असणारे नैसर्गिक सर्किट हे तिसरं सर्किट आहे. आणि हे विजन जेव्हा आम्ही सांगतो, आणि हे विजन जेव्हा आम्ही सांगतो, पत्रकार बांधव इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहात. तुम्ही जेव्हा मला विचारता तुमचं विजन काय आहे, हे विजन सांगण्याची क्षमता आमच्यात आहे. विजन रोड मॅप कसं आहे ते सांगण्याची आमच्या क्षमता आहे. तुम्ही मला विचारलं, मी म्हणत नाही की दादा विचारून सांगतो, पांडुरंग पवारांना विचारून सांगतो, संजय काळेंना विचारून सांगतो, शिवाजी दादा आढळरावांना विचारून सांगतो. आणि आमचा धमाक आहे आणि ते कसं करायचं ना त्याची क्षमता सुद्धा आहे, कारण आजपर्यंत आम्ही ते करत आलोय. मला भविष्यात अपंगांसाठी एक निराधार आश्रम या तालुक्यामध्ये निर्माण करायचा आहे. या तालुक्यातल्या सर्व माझ्या अपंग बांधवांबरोबर, दिव्यांग बांधवांबरोबर जेव्हा मी त्यांच्यावर फिरतो तेव्हा असे अनेक लोक आहेत जे दिव्यांग आहेत पण त्यांना आधार नाही. ते आम्ही एका ठिकाणी मी आणि आमचे मित्र परिवार, आमचे जे 2-3 ट्रस्ट काम करतात, ते एक NGO म्हणून ते निर्माण करण्याचं काम आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. बिबट्याचा प्रश्न आहे, त्याच्या बाबतीत दादा बोलतील. दिवसा लाईट देण्यासाठी आम्ही सर्वत्र 10 गावांमध्ये जवळपास सोलर पॉवर प्लांट उभे करतोय. या तालुक्यात शिवनेरी ते लेण्याद्री हा रोपवेने प्रवास होण्यासाठी आम्ही तो आराखड्यामध्ये घेतलेला आहे. आणि म्हणून मी अधिकचा वेळ घेणार नाही, पण मला तुम्हाला सर्वांना विनंती करायची आहे. आजची सभा झाल्यानंतर आपल्याला 3 दिवस राहिले. माझ्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत. त्या प्रत्येकापर्यंत जो अजितदादांनी स्कीम काढली, जवळपास 1,01,037 महिलांपर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही केलं. या सगळ्या लाडक्या बहिणींचा आशीर्वाद हा माझ्या पाठीमागे राहिल्याशिवाय राहणार नाही याची मला कल्पना आहे. अनेक जण प्रलोभन दाखवतात, काहींनी तर साड्या वाटायला सुरुवात केली, काही जण काही सांगतील, पण या तालुक्याचे संस्कार आणि संस्कृती जर जपायची असेल ती जी आजपर्यंत आम्ही जपली, शिवरायांची संस्कृती, शिवरायांचे रयतेचं राज्य, वारकरी संप्रदायाचं राज्य, वारकरी संप्रदायाचा अध्यात्माचा विचार हा रुजवण्याचं काम आम्ही सर्व वारकऱ्यांना संपूर्ण मुख्य प्रवाह घेऊन पुढे जाण्यासाठी आम्ही काम करत असतो. मी तुम्हाला वचन देतो, देव, देश, धर्म आणि संतांची मी आयुष्यभर सेवा करत राहील. आणि पुढच्या पंचवार्षिक मध्ये जुन्नर तालुक्याला महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसतो.
जी गणपतराव फुलोडेजी, पूजाताई बुट्टे, सूर्यकांत डोले, बाळासाहेब खिलारी, भाऊ देवाडे, समदभाई इनामदार, पापा खोत, पोपटराव राक्षे, सुनंदाताई गाडगे, उल्हास नवले, मारुती वायाळ, कारुआम शेळकन, फिरोज पठाण, भालचंद्र नलोडे, उज्ज्वला शेवाळे, सुप्रिया लेंडे, पुष्पाताई गोसावी, प्रकाश ताजने, मधुकर काटे, सुनील शाह, अविनाश मोरडे, काशीनाथ औटी, मनीषा कारेकर, कलावती मोढवे, शंकरराव कुमकर, सुमय्या शेख, बबनराव तांबे, गोविंदराव साबळे, बाबा मिया शेख, विकास दरेकर, निवृत्ती काळे, पांडुरंग गाडगे, विनायकराव तांबे, विशाल तांबे, बाळा सदाकाळ, वैष्णवी चतुर, जयलिंग औटी, अतुल भांबिरे, डॉक्टर छायाताई तांबे, आपल्या ओतूरच्या सरपंच, माझे उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना, RPI Athawale आणि महायुतीच्या घटक पक्षांचे सर्व सन्मान्य आजी माजी पदाधिकारी, मोठ्या संख्येने इथं उपस्थित असणाऱ्या माझ्या मायमाऊली, माझ्या बहिणी, त्याचबरोबर उपस्थित असणारे माझे बांधव, आमचे तरुण सहकारी, पत्रकार मित्र आणि बंधू भगिनींनो, आज मी तुमच्याकडे सगळ्यांकडं उद्याच्या 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं जे मशीन पुढे तुम्ही जाणार आहात, एक मशीन आहे का दोन मशीन? एक मशीन तिथं पुढे जाणार आहात, तिथं पहिल्या क्रमांकालाच अतुल बेनकेंचं नाव, त्यांचा फोटो आणि त्यांचं चिन्ह आहे घड्याळ. त्या घड्याळाच्या चित्रावर आपलं बहुमोल असं बटन दाबून तुम्ही अतुलला पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपल्या भागाचा सर्वांगीण विकास करण्याच्या करता पाठवावं, ही हात जोडून विनंती करण्याच्या करता मी आपल्या सगळ्यांच्याकडे आलो. जुन्नर ही शिवछत्रपतींची जन्मभूमी. या भूमीला प्रथम मी वंदन करतो. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक होतो, त्यांच्या स्मरण करून त्यांनाही अभिवादन करतो.
आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार यांनी काम केलं. अनेक वर्ष ह्या जुन्नरच्या सर्वांगीण विकासाच्या करता ज्यांनी अतोनात मेहनत घेतली, परिश्रम घेतले, माणसं जोडण्याचं काम केलं, त्या वल्लभशेठ बेनके साहेबांना देखील मी अभिवादन करतो. त्यांच्याही कार्याचं आपल्या सर्वांच्या साक्षीनं स्मरण करतो. आज आपल्याकडं जुन्नर विधानसभा मतदारसंघातला जो आमदार तुम्ही त्या ठिकाणी दिला तो धडाकेबाज आमदार आहे, सातत्याने धडपड करत राहणार आमदार आहे. जुन्नर विधानसभा मतदारसंघाच्या सिंचनाचा, रोजगाराच्या, रस्त्यांचा, पाण्याच्या प्रश्नासाठी सातत्याने तो आजपर्यंत काम करत राहिला आहे आणि जुन्नरकरांच्या सुखदुःखात तो सातत्याने सहभागी देखील होत राहिला. काम करत असताना त्यांनी कधी जातीचा, पात्याचा, नात्याचा, गोत्याचा विचार केला नाही. जसं रयतेचं राज्य स्थापन केलं त्यावेळेस 18 पगड 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि रयतेचं राज्य आणलं. त्याच रस्त्याने आम्ही सगळेजण जातोय. आम्ही सर्व धर्म समभाव विचाराचे आहोत. आम्ही जातीय सलोखा ठेवणारे आहोत. जर एखाद्याने एखादं वक्तव्य केलं तर मी आपल्याला महाराष्ट्राला पुढे त्या सगळ्या सहकाऱ्यांची मदत होणार आहे. तुमच्या पवित्र होणार.